ड्रोन सर्वेवरून शेतकरी आणि प्रशासनात संघर्ष निर्माण झालेला आहे. पुरंदर विमानतळासाठी ड्रोन सर्वे करण्यासंदर्भात प्रशासन ठाम आहे, मात्र बैलगाडीसह शेतकरी या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत. सासवडला पोलीस छावणीचं स्वरूप आता प्राप्त झालेलं आहे. पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीची ड्रोन सर्वे किंवा ड्रोन मॅपिंग ही शासनाकडून केली जाते, मात्र बाधित सातही गावांमधील शेतकऱ्यांना या ड्रोन सर्वेला या शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केलेला आहे आणि शेवटी पोलीस प्रशासनाच्या वतीनं मोठा फौजफाटा इथं तैनात करण्यात आला आणि सासवडमध्ये हे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. सासवडला अक्षरशः छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि त्यामुळे सासवडला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. शेतकऱ्यांनी बैलगाड्या रस्त्यावरच रोखून धरलेल्या आहेत आणि या ड्रोन सर्वेक्षणाला तीव्र विरोध दर्शवलेला आहे.